तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा तसेच लाईक आणि शेअर नक्की करा सगळीला किंवा सगळ्यांचं मनापासून स्वागत करायला मला आनंद होतोय साखर उद्योगाचा एकंदर आजचा जर विचार केला तर यंदाच्या गैर थबामध्ये ज्याचे तेवीस सुण तेवीस होते भारतामध्ये साखरेचं उत्पादन तीनशे सतरा लाख टन होईल असा अंदाज आहे आणि मागील व्यवसायाचं उत्पादन हे तीनशे एकोणतीस लाख टनाच्या दौर होतं त्यातलं एकसष्ट लाख टन साखर आपण निर्यात केली आणि एकूण साखरेच्या उत्पादनापैकी पंचेचाळीस लाख टन साखर ही इथेनॉलच्यासाठी आपण वापरली दुसरीकडं भारतामध्ये ऊस खाली सर्वात जास्त क्षेत्र हे जरी असेल तरी ऊसाचं उत्पादन सुधारण्याची आवश्यकता आहे ऊसाच्या कमी उत्पादनाची कारणं म्हणजे हवामानाचा बदल दर्जेदार वेळाचा वेळाच्या वापराबद्दलची उदासीनता अशास्त्रीय पाणी व्यवस्थापन मातीची झीर आणि तसंच वारंवार वापरामुळं जमिनीचा खालवलेला फोन खतांचा पुरवठा वेगळं न करणं की कीटक रोग तन्जासाठी अपुरक प्रयत्न यामुळं जर एकी उत्पन्नाचा परिणाम होतोय आणि त्याचा परिणाम उसाचा पुरवठा हा सुद्धा कमी होतोय ऊसाचं उत्पादन वाढवायचं असेल तर शुद्ध ऊस बियाणं वापरणं आवश्यक आहे आणि हे मी याच्या आधीच्या सभेत अनेक वेळे सांगितलेलं आहे दर्जेदार बियाणं मिळावा म्हणून व्यसायच्या वतीनं जवळपास एकशे पन्नास एकर जमीन ऊस मिळण्याच्यासाठी आपण वापरतो आणि तो कार्यक्रम आपण घेतला आहे व्यसायनं उत्तम दर्जेदार दूध मिळणं व्यवसायतर्फे दिल्या जाणाऱ्या विविध कृषी सेवा मराठवाडा विभागातील साखर कारखानदार आणि शेक शेतकऱ्यांना उपलब्ध करून देण्यासाठी अमरावज जिंना जाण्यामुळे पाथरवाला या ठिकाणी दोन हजार एकवीसमध्ये आपण एकशे एकवीस एकर जमीन खरेदी केली व्ही एस आय ने येथे संशोधन केंद्राची उभारणी ही केली असून या भागामध्ये विविध जातीच्या ऊसाची लागण करण्यात आली असून त्यामधून उत्तम दर्जाचं ऊस बियाणं हे उपलब्ध होणार आहे उचित संवर्धन रोखे प्रशिक्षण विविध कृषी उत्पादने आणि इतर सुविधा मराठवाडा विभागातील शेतकऱ्यांना मिळून त्यामुळं त्यांचा निश्चितपणानं फायदा हा त्या ठिकाणी होणार आहे बऱ्याच मराठवाड्याच्या धर्तीवरच विदर्भातले शेतकरी आणि साखर कारखाने यांना वीज फक्ताच्या सेवा देण्याच्यासाठी नागपूरपासून पस्तीस किलो किलोमीटर अंतरावर मसाला आणि गोफाभूर या दोन गावामध्ये एकशे पस्तीस एकर जमीन आपण खरेदी केली आणि नागपूर येथील जमिनीचं विकासाचं काम आता सुरू केलं आहे फार थोड्या दिवसामध्ये हा एक व्ही एस आयचं दुसरं सेंटर विदर्भामध्ये होईल आणि त्याला काही फार वेळ आता लागणार नाही संस्थेनं संशोधनाच्या अंतिम वीस प्रकारची कृषी उत्पादने तयार केली असून त्यामधून शेतकऱ्यांच्यामध्ये चांगली जागृती झाली यामध्ये अनेक गोष्टी आहेत आणि वेगवेगळ्या वे प्रकारची द्रवरूप खते आहेत ह्युमिक ॲसिड आहे वीज जीवाणू खते आहेत जैविक वीज नियंत्रण आहेत कृषी उत्पादनाचा वापर मोठ्या प्रमाणात होणं गरजेचं आहे असं मला स्वतःला वाटतं संस्थेने विकसित केलेला होम्ली बायो कंट्रोल उसावली होमिचा प्रतिबंध करण्यासाठी अतिशय प्रभावी ठरले आहे त्याप्रमाणे लामा अनुसंशोधन संस्थेच्या वतीनं त्यांच्या सहकार्यानं विकसित केलेला वसंत ऊर्जा हे जैव संजीवक अतिशय प्रभावी असून त्याची उपयुक्तता उसाशिवाय इतर फेकामध्ये सुद्धा केला जातो ही सर्व उत्पादने शासकीय गुणवत्ता फडताळणी विभागामार्फत मान्यता आहे आणि बाजार भावास कमी दरानं ते उपलब्ध आहेत मी कारखान्याच्या सगळ्या सरकारी मित्रांना विनंती करतो की ही सर्व उत्पादने शेतकऱ्यांच्या म्हणून होत आहेत जेणेकरून त्यांच्या एकात्मिक वापरामुळं ऊस उत्पादन वाढायला त्याची मदत होईल तिसरा एक महत्त्वाचा प्रश्न जो आहे तो दिवसेंदिवस गमनी होतो आहे आणि तो म्हणजे ऊस तोडणीच्या उद्देशा कारखान्याने यांत्रिक ऊस तोडणी जसेच मेकॅनिकल हार्वेस्टिंग पद्धतीने वापर करण्याची गरज आहे तथापि ऊस तोडणीच्या दरम्यान तोडलेल्या ऊसाचं पाचत त्रॅश याच्या प्रमाणावरसुद्धा नियंत्रण ठेवण्यासाठी लोअर ऑपरेशन निरीक्षण करणं आवश्यक आहे भारत सरकारने पेट्रोलमध्ये एचएनआर मिसरणाचा कार्यक्रम असता दोन हजार पंचवीसपर्यंत वीस टक्के एथनआर मिसरणाचं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी सरकारनं वेगवेगळ्या फी स्टॉकमधून मिळणाऱ्या इतरांसाठी वेगवेगळ्या किमती देऊ केल्यात विसऱ्या टक्क टक्केवारी दोन हजार तेरा चौदापर्यंत पण एक वन पॉईंट फायवरून बावीस तेवीसमध्ये बारा टक्के फरी वाढली देशातील ऐन मार्केटिंग कंपन्यांना एस पुरवठा दोन हजार तेरा चौदामध्ये अड अडतीस कोटी लिटरवरून आपण तेरा फोटेनं वाढून पाचशे दोन कोटी लिटर फरण होता आणि त्यातले एकशे चार कोटी लिटर इसरचा पुरवठा एकट्या महाराष्ट्रामध्ये तुम्ही लोकांनी या ठिकाणी केला इतरांच्या विक्रीमुळं देशातील साखर कारखान्याची आर्थिक स्थिती सुधारण्या मदत झाली आणि उत्पादकांना वेगळं पेमेंट करण्याची तुमची शक्ती वाढली कारखानदारांनी बावीस तेवीसमध्ये शेतकऱ्यांच्या था उसाची जी काही थकबाकी द्यायची होती था। ती अठ्ठ्याण्णव टक्के म्हणजे मागील हंगामामध्ये नव्याण्णव टक्के बाकी ही भरलेली आहे सात डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये केंद्र सरकारने इथेनॉल शेअरपासून इथेनॉल निर्मितीवर काही बंधनं घातली तथापि राष्ट्रीय साखर कारखानुष नवी दिल्ली यांच्या पुढाकारानं आणि केलेल्या फाटाट पुरामुळं पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीसला केंद्र शासनानं सुधारित अध्याय अध्यादेश जाहीर केला त्यानुसार सिरपासून इथेन निवृत्तीला परवानगी दिली तथापि सिरप आणि वी हे मोलाशी असून इथेन निर्मितीकरचा सतरा लाख टन साखरेचा वापर करायची एक कमाल मर्यादा घातलेली आहे त्यामुळं दिसतेने पूर्ण क्षमतेनं इथेनालच्या निवृत्ती जाण्याच्यासाठी काही नजरात आलेल्या आहेत बऱ्याच कारखान्याक पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंत जी हे वेमुळे साठा होता त्याचा वापर आणि विक्री याचा प्रश्न आता निर्माण झालेला आहे सरकारने दोन हजार तेवीस नोव्हेंबरमध्ये सी एन जी आणि सी एन जीमध्ये सी एन जीचं मिश्रण करणं अनैर्व्य म्हणून घोषित केलं अठ्ठावीसशे एकोणतीसपर्यंत सी वी जीचं मिशन पाच टक्के करण्याचं उद्दिष्ट ठेवलं साखर कारखाने फ्लॅशमध्ये आणि फॅन फॅन वॉशपासून सी वी जी तयार करू शकतात सी व्ही जीचा फक्कावर विद्यमान साखर कारखान्यांच्या संकुलामध्ये सहज करता येईल भारतामध्ये पाचशे चाळीस साखर कारखाने आणि चारशे दीसरी आहेत साखर उद्योगात अंदाजे सी वी सीची समावता सुमारे वीस लाख टन आहे आणि वार्षिक बारा हजार कोटीचा महसूल आहे वसंतदादा शुकर साखकेनं निराभीमाके साखर कारखान्यांमध्ये फ्रेशमधून फ्रेसमधचा केक फासून बायोगॅस सी वीसीचा प्रायोजिक स्थळावर चाचण्या यशन पूर्ण केल्या य एस आयचा सदस्य कारखाना नॅशनल शुगर्स लिमिटेड सी व्ही जीचे व्यावसायिक उत्पादन त्यांनी सुरू केले साखर कारखान्यांनी त्यांचे काम स्थिर व आर्थिकदृष्ट्या अधिक व्यवहार बनवण्यासाठी सी व्ही जी प्रकल्प हे उपयुक्त ठरणार आहे म्हणजे सगळी उद्दिष्ट लक्षात घेऊन आम्ही साखर कारखान्यांना त्यांचे उत्कृष्ट तांत्रिक कार्यक्षमता आर्थिक व्यवस्था म्हणून याच्यासाठी बक्षिसा देतो त्याबरोबर पर्यावरणाच्या योग्य संवर्धनासाठी कारखान्यांना पर्यावरण संदर्भाचे पुरस्कार हे या ठिकाणी दिले जातात सर्व उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या कारखान्यांना संलग्न दृष्टीविषयक पुरस्कार दिला जातो उत्कृष्ट का कामगिरी कामगिरी करणाऱ्या कारखान्यांना प्रशासकीय अधिकारी मुख्य अभियंता मुख्य साखर तंत्रज्ञ दिसत व्यवस्था होईल पर्यावरण अधिकारी यांना त्यांचे उत्कृष्ट कामगिरीच्या संबंधी आपण पुरस्कार देतो तो, तो कार्यक्रम आजच आपण या ठिकाणी करणार कारखान्याची कारखान्यांची कार्यक्षमता जितकी महत्त्वाची आहे तितकी साखर कारखान्यांना उपलब्ध असलेला ऊस आणि त्याचं उत्पादन आणि त्याचा दर्जा एक तितक्याच महत्त्वाचा आहे आणि त्यासाठी जास्तीत जास्त ऊस उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्यांनासुद्धा व्यस आयच्या वतीनं आपण सन्मानित करतो ऊस उत्पादक शेतकऱ्यांना मार्गदर्शन व तांत्रिक सहकार्य करणाऱ्या साखर कारखान्यांच्या कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांना उत्कृष्ट कृती कुछ कृषी अधिकारी हा पुरस्कार दिला जातो त्याचा हेतू आहे की त्यांच्यापासून बाकीच्या निष्पना घ्यावी आणि कार्यक्षमता आणि गुणवत्ता ह्या सुधारण्याचा प्रयत्न करावा संस्थेनं दोन हजार सोळामध्ये पहिल्या आणि दोन हजार वीसमध्ये दुसऱ्या आंतरराष्ट्रीय साथर परिषद यशस्वी आयोजित केली आणि त्याच्यापासून आपण उद्यापासून तीन दिवस बारा ते चौदा जानेवारी या दरम्यान तिसरी आंतरराष्ट्रीय परिषद या ठिकाणी आपण आयोजित केलेली आहे या परिषदेला उद्योगाशी निगडीत तेरा तांत्रिक व कृषी सत्राचं आयोजन केले यामध्ये या सत्रात सत्तावीस देशाचे नामवंत व शास्त्रज्ञ सहभागी होणार आहेत या सातत ग्रंथांच्या परिषदेच्या निमित्तानं ऊस विषयक प्रात्यक्षिकाचं आयोजन आपण आयोजित केलं सर्व कारखाने व शेतकऱ्यांनी या परिषदेचा आणि प्रात्यक्षिकाचा भाव लाभ या ठिकाणी घ्यावा सर्व पुरस्कार विजेते आणि शेतकरी उद्या अधिक लक्ष देतील अशी अपेक्षा करतो ही उद्यापासून होणारी परिषद आणि इथं होणारं प्रदर्शन हे तुम्हीचं पाहिलं पाहिजे आणि शक्य असेल तर तुमच्या सुद्धा या ठिकाणी दोन तीन दिवस पाठवलं पाहिजे आणि त्यांच्या ज्ञानामध्ये जगाच्या त्यांच्यामध्ये काय बदल होत आहेत काय सुधारणा होत आहेत हे दाखवण्याच्या संबंधीची कामगिरी आपण करावी आज वी या सगळ्या कामामध्ये तुमच्या फाटीशी मनाफासून आहे एवढंच या ठिकाणी सांगतो या सगळ्या त्यांना पुरस्कार मिळणार आहे